आपण सगळे पाहताय, आमच्या मागे जो छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला आहे तो भाजपाच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे, मिंदेंच्या खोक्याच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे आणि ते जग जाहीर आहे.
एवढा साहेब दहा फुटाचा रस्ता दिलाय त्याला, दहा फुटाचा रस्ता दिलाय. आता काय आम्ही काय घरी जायचं का? जाणार नाही, जाणार नाही.
त्या दिवशी कुठं पडला त्या दिवशी ते का नाही आले? आज यायची गरज काय होती त्यांना?
भूमिका एवढ्यासाठी दाखवतो आणि सगळ्यांना रोखत आहे कारण हा किल्ला पवित्र भूमी, तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच पवित्र भूमी आहे.
होय होय होय.
इथे अशा काही घटना घडू नये. मी परत एकदा सांगतो, आम्ही आत येताना शांतपैकी येत होतो, बाजूने येत होतो, ठीक आहे, समोरून गर्दी येत होती, कोणीतरी येत आहे, काही प्रॉब्लेम नाही, आम्हाला काही कुठे इगोचा प्रॉब्लेम नसतो.
मारामारी नाही, धक्काबुक्की. मारामारी नाही, फक्त धक्काबुक्की. सुरुवातीचे व्हिज्युअल वापरायचं ना, सुरुवातीचे ते येताना.
एखादा आमच्याच कॅमेरावाला ढकल ढकललं गेलं आणि धक्काबुक्की सुरू झाली.
आज माध्यमांच्या माध्यमातून काय आवाहन करताय महाराष्ट्र जनतेला?
मुख्यमंत्र्यांना तुम्ही आता काय आव्हान या ठिकाणी कराल?
मी माध्यमांच्या माध्यमातून हेच आवाहन करीन की आपण सगळे पाहताय, आमच्या मागे जो छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला आहे तो भाजपाच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे, मिंदेंच्या खोक्याच्या भ्रष्टाचारामुळे पडलेला आहे आणि ते जग जाहीर आहे.
आपल्या कार्यकर्त्यांना.
हा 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 आपटे कोण होता, याला काम कसं मिळालं, कोणामुळे मिळालं, कोणाचा जवळचा मित्र आहे, कोणाला खोके मिळाले, कोणाला धोके मिळाले, हे सगळं आलं पाहिजे. तो फरार कसा झाला, फरार होऊ कसं शकला, हे देखील जनतेसमोर आलं पाहिजे.
एवढा मोठा मार्ग आहे, त्याला जाऊ दे. काही होणार नाही. मी थांबलो इकडे, मी थांबलोय, मी थांबलोय, कोणी येणार नाही त्याला तिकडे जाऊ दे. एवढा साहेब दहा फुटाचा रस्ता दिलाय त्याला, दहा फुटाचा रस्ता दिलाय. आता काय आम्ही काय घरी जायचं का? जाणार नाही, जाणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मी सांगेपर्यंत काय व्हायचं नाही, होणार नाही, होणार नाही साहेब. मी सांगतो, मी स्वतः उभा आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, जातायत का? जातायत का? जाऊ दे ना मग, जाऊ दे. मी कुठे काय बोललो?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी.